आज सकाळची सुरुवात मस्त एनर्जेटिक झाली. आज रोहिणींकडे मुद्दाम गेले होते. तुम्ही सगळे माझ्या कास्ट आयर्नच्या भांड्यांबद्दल विचारत असताना, तर यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे, त्यामुळे यांच्याकडे ही भांडी अगदी रिझनेबल रेटमध्ये मिळतात. यांच्या ब्रँडचं नाव आहे फेरॉल. या बिडाच्या भांड्यांना कोणत्याही प्रकारचं कोटिंग नसतं, त्यामुळे ही भांडी खराब होत नाहीत व कोणत्याही प्रकारचं कोटिंग पोटात जात नाही. ही भांडी बरीच वर्ष टिकतात व ही सर्व भांडी सिझलिंग केलेली आहेत, त्यामुळे कोणतीही प्रक्रिया न करता तुम्ही लगेच वापरू शकता. क्लिनिंग मेंटेनन्स अजिबात अवघड नाही. नेहमीचा साबण, लिक्विड, स्क्रबर तुम्ही वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या भांड्यांवर लाईफ टाईम वॉरंटी आहे. खरंच ही भांडी म्हणजे एक इन्व्हेस्टमेंट आहे. आणि आपल्या सबस्क्रायबरसाठी एक खास ऑफर आहे. या रीलचा स्क्रीनशॉट जर तुम्ही घेऊन गेलात तर प्रत्येक प्रोडक्टवर पाच टक्के आणि पाचहून अधिक प्रोडक्ट्सवर सात टक्के सूट आहे आणि all over India shipping free आहे. साईडला नंबर देते, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.